ग्रामपंचायत सरपंच. आज आम्ही या मुळा नदी तीरी आलो आहे आणि इथं तर आल्यानंतर सर्व कचरा, कोंबड्यांचं वेस्ट घाण आणि हे कोतुळवाले दुकानदार चिकन शॉपी जे आहेत त्यांचं जे वेस्टेज कचरा आहे तो इथं आणून नदीत टाकत. आज आमच्या गावाशेजारी म्हणजे राजूर ठिकाणी परिस्थिती अशी उद्भवली का कावीळची साथ भयानक आली. आज त्या साथीनं आम्ही घाबरून गेलेलो आहोत. आज आम्ही टाक्या स्वच्छ करतोय, लोकांना पाणी चांगलं पिण्यासाठी देतोय, पण आज ह्या मुळात तरी आलं तर आज इथलंही काही माणसं पाणी पितात, जनावरं पाणी पितात. जर ते खराब झालं तर आमची भयानक परिस्थिती उद्भवू शकते. याचा बंदोबस्त लवकरात लवकर प्रशासनानं करावा, नाहीतर आम्ही तहसीलवर बंद पाडू ते तहसील कार्यालय, असा आम्ही तिथं ठिय्या मांडून बसू, हे सांगतो आणि थांबतो.
सुधीरमध्ये जिल्हा उपाध्यक्ष ठाकर समाज म्हणून या ठिकाणी आज पुन्हा एकदा मी पाठीमागे आलो होतो आणि पुन्हा एकदा आलो आहे आता ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी. हे कोंबड्याचा कचरा इथून पाठीमागं आता जे राजूरमध्ये झालं तसं आमच्या पांगरी गावासाठी कोणतीही हानी होऊ नये यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वच गावकरी जमा झालेलो आहोत. सरपंच आलेले आहेत, आमचे सर्व सदस्य, नागरिक सगळे इथे जमा झालेले आहेत. तर ही भयानक परिस्थिती बघा, ही कुठे आहे किंवा नाही हे माहीत नाही, पण आमच्या मुळा नदीच्या या नवीन पुलाजवळ, kotul Akole या नवीन पुलाजवळ एवढा कचरा टाकला जातो. हे भयानक परिस्थिती. या कोतुळमध्ये एवढे चिकन शॉपीचे दुकान आहेत आणि ते दुकानातून हा वेस्टेज कचरा या ठिकाणी फेकला जातोय, तर तो कुठेतरी यांच्यावर आळा घालावा ही माझी नम्र विनंती. आणि
ज्या परिसर आहे त्या परिसरात हे कचरा हे केलेला आहे. तर इथं कोंबड्यांचा कचरा आणि इतरही लोक काय देवपूजेचे साहित्य, परत वेस्टेज जे आहे ते आणून टाकतात. तर माझी अशी विनंती आहे का इथं जी कुठली व्यवस्था नाही आहे तर त्या व्यवस्थेसाठी माझ्या अंदाजे का दोन्ही बाजूला पांगरी ग्रामपंचायत आणि kotul ग्रामपंचायत ह्या दोन्ही साईडनं एक CCTVची जी योजना आहे ती इथं राबवल्या पाहिजे. आणि हे दूषित पाणी जे होतंय तर त्या पाण्याचा आपला योग्य पद्धतीने आपल्या या मुळा नदीचं पाणी आजपर्यंत चांगलं होतं, ते आज पूर्ण खराब झालेले आहे. आज आमची जनावरं पाणी पितात, माणसं पाणी पितात, तर त्या माणसांना पाणी पिण्याचे काय आंघोळीच्या लायकीचं सुद्धा हे पाणी राहिलेलं नाही आहे. तर प्रशासनाने या गोष्टीवर योग्य ते उपाययोजना आणि योग्य ते मार्ग हे केले पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तर त्यासाठी सर्व जिल्हा परिषद असू द्या, आरोग्य विभाग असू द्या, यांनी हे काम केलं पाहिजे. आणि ह्या ज्या कचऱ्याचं जे आहे किंवा बा हे जे आहे यांचा बंदोबस्त केला पाहिजे. इथे एखादा बोर्ड लागला पाहिजे का जेणेकरून लोकांनी कचरा न टाकावा. तर असं मला दोन्ही kotul आणि पांगरी ग्रामपंचायतला एक विनंती आहे की दोन्ही बाजूला त्यांनी कचरा टाकू नये किंवा इतर जे वेस्टान्य आहे ते टाकू नये, असा एक दोन बाजूला दोन बोर्ड जर लावले तर त्याच्यावर एक योग्य उपाय होऊ शकतो.
किती पाणी योजना आहेत या परिसरामध्ये?
आज जवळजवळ पांगरी, मोगरस, पिंपळगाव खांड आणि kotul, बोरी, वाघापूर ह्या ज्या योजना आहे, आज जे हे पाणी जाते तर हे पूर्ण पाणी शेवटपर्यंत जातं ना, तर त्या इथं खराब झालं म्हणजे खाली खराब होणार आहे. तर ते हे जे आहे तर त्याच्यासाठी ते शासनाने योग्य ते बंदोबस्त करावा अशी माझी विनंती आहे.
हा मोठं बोल. हा नाही, या खालच्या साईडला. तुम्हाला फोटो पाठवतो.